नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली आहे तीनशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे अडतीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवक आली आहे तेवीस क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पाच रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आहे तीन हजार क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती.